नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. यंदा श्रीगोंदा नगर परिषद निवडणूक चुरशीची होणार आहे. यावेळी एकास एक विरोधक नसल्यामुळे पुन्हा पाचपुते यांच्याकडे झुकते माप जा जाईल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. महत्त्वाचे म्हणजे पाचपुते यांनी पुन्हा गेल्या वेळच्या विधानसभेसारखे खेळी खेळली आहे की काय असे आपल्याला वाटायला लागले आहे. यावेळी पाचपुते गटाने इंद्रायणी पाचपुते यांचा अर्ज भरून घे ठेवला आहे. एखाद्या वेळी अर्ज माघारी घेईपर्यंत विरोधकांची रणनीतीत बदल केला आणि पाचपुते विरोधात एकास एक उमेदवार दिला तर मग पाचपुते फॅमिली या घरातल्याच उमेदवारावर खेळी खेळणार की काय काय असंही आपल्याला वाटू लागले आहे. श्रीगोंद्यातील याच रणधुमाळीचे विश्लेषण करूया. श्रीगोंद्याच्या गेल्या निवडणुकीत म्हणजेच वि गेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीत एकोणीसपैकी अकरा जागेवर विजय मिळाला होता. विरोधातील आघाडीला फक्त आठ जागेवर समाधान मानावे लागले होते. इतके होऊनही काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार असलेल्या शुभांगी पोटे यांनी भाजपच्या सुनीता शिंदे यांचा पराभव केला होता. जागा भाजपच्या जास्त होत्या, पण नगराध्यक्ष काँग्रेसचाच होता. त्यावेळी नगरपरिषदेच्या एकोणीस जागांसाठी एकाहत्तर उमेदवार रिंगणात होते. हे मागचे बोलायचं कारण म्हणजे राजकारणाविषयी श्रीगोंदा तालुका खूप अवघड आहे. श्रीगोंद्यात कोणाचीही हवा किंवा चेहरा चालत नाही. यंदा होऊ घातलेल्या निवडणुकीबाबत आपण विश्लेषण करूया. आताच्या निवडणुकीचा तीनही पक्ष श्रीगोंद्यात एकमेकांविरोधात लढत आहेत. युतीतील तीनही पक्षातील इतका मोठा खेळ महाराष्ट्रात फक्त श्रीगोंद्यातच दिसत असावा. मुख्यमंत्री फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्या डोक्याला मुंग्या आल्या असाव्यात अशी श्रीगो श्रीगोंद्यातील निवडणुकीविषयी स्थिती निर्माण झाली आहे. अजित पवारांकडे तालुक्यात पाच ते सहा महत्त्वाचे नेते आहेत. शिंदे गटातही माजी नगराध्यक्ष आहेत, तर भाजपकडे हुकमी एक्का म्हणजे आमदार आहेत. त्यामुळे येथे युती होणार नव्हती, पण तरीही शेवटच्या दिवसापर्यंत बैठका रंगल्या. अपेक्षेप्रकारे अपेक्षेप्रमाणे सगळ्या बैठका बिनकामाच्या झाल्या. अखेर भाजपकडून इंद्रायणी पाचपुते ते सुनीता खेतमाळी यांनी शेवटच्या काही तासात अर्ज दाखल केला. अजित पवार गटाकडूनही ज्योती खेडकर यांच्या नावावर एकमत करण्यात आले, तर शिं शिवसेना शिंदे गटाने शुभांगी पोटे यांच्या नावाला पसंती दर्शवली. भाजपचा उमेदवार आमदार विक्रम पाचपुते यांनी ठरवला. शिंदे गटाचे नेते मनोहर पोटे यांनी आपल्या पत्नीलाच रिंगणात उतरवले. सगळ्यात गंमत पाहावयास मिळाली अजित पवार गटाची. अजित पवार गटात माजी आमदार राहुल जगताप, राजेंद्र नागवडे, घनश्याम अण्णा शेलार, अण्णासाहेब शेलार अशी महत्त्वाची फळी होती. या सर्वांनी ज्योती खेडकर यांचे नाव फायनल केले. हे आपण पाहिले महायुतीच्या तीनही उमेदवारांचे.
आता महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस यांनी आपल्या सुनबाई गौरी भोस यांना नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत उतरविले. श्रीगोंद्याचे नगराध्यक्ष निवडणूक चौरंगी होत आहे. सगळे नेते आपापल्या जागी ठाम राहिल्याने श्रीगोंद्यात चौरंगी लढत झाली. कोणीही माघार घेईना. अखेर आपापल्या गटांची ताकद दाखवायची संधी कोणी सोडायला तयार नाहीत. यातील किती अर्ज शेवटपर्यंत राहतील हे सांगता येत नाही. अर्ज माघारीच्या दिवशी पुन्हा श्रीगोंद्याच्या राजकारणाची चक्रे बदलतात असा इतिहास राहिला आहे. कदाचित पाचपुते विरुद्ध सर्व असा इतिहास राहिला आहे. आताही पाचपुते विरुद्ध सर्व अशी स्थिती निर्माण करण्याचे काही पाचपुते विरोधकांचे मनसुबे आहेत. ते यश यशस्वी होतात की काय ते आपल्यास पाहावे लागेल. आणखी म्हणजे येथे साखर सम्राट जास्त असल्याने काही पण होऊ शकते, हे अनेकदा पाहावयास मिळाले आहे. या निवडणुकीची आणखी एक पैलू म्हणजे आमदारकीच्या आपल्या पहिल्याच टर्ममध्ये विक्रम पाचपुते यांचा दिसलेला कूटनीतीपणा. पाचपुते यांनी आपला पॅनल शेवटपर्यंत समजू दिला नाही. नगराध्यक्षपदाच्या बाबतीतही शेवटपर्यंत गुप्तता पाळली गेली. नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराची गुप्तपणे चाचपणी करण्यात आली. या चाचपणीत इंद्रायणी पाचपुते यांच्या नावाला पसंती मिळाली आहे असे समजते. पण तरीही भाजपने सुनीता खेतमाळी यांना का अर्ज भरायला लावला हे न समजणारं कोडं आहे. कदाचित ऐनवेळी इंद्रायणी पाचपुते यांचा अर्ज बाद झाला तर सुनीता खेतमाळी भाजपच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार असावेत म्हणून दक्षता बाळगली गेली असावी असाही तर्क लावला जात आहे. गेल्यावेळी विधानसभेला अगोदर प्रतिभाताई पाचपुते यांना ए बी सी फॉर्म दिला होता. त्यावेळी विक विक्रम पाचपुते यांनी स्वतःचा अर्ज भरला भरून ठेवला होता. ऐनवेळी हा ए बी फॉर्म बदलून विक्रम पाचपुते यांनी शेवटच्या क्षणाला निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली होती. आता नगर परिषदेतही पाचपुते असं करताय की काय असे वाटू लागले आहे. सुनीता खेतमाळी यांचा ए बी फॉर्म डमी म्हणून भरला आहे काय, विरोधकांना गाफील ठेवण्यासाठी भरला आहे काय, हेही प्रश्न निर्माण झाले आहेत. श्रीगोंद्याच्या निवडणुकीत शेवटी आणखीन रंगत पाहावयास मिळणार आहे. कारण खासदार निलेश लंके जर प्रचारासाठी आले तर भाजपतर्फेही महत्त्वाचे अस्त्र भाजप बाहेर काढणार. तेव्हा माजी खासदार सुजय विखे हेही श्रीगोंद्यातील हिशोब पूर्ण करण्यासाठी श्रीगोंद्यात येतील. यात कोण विजय होतोय यासाठी दोन डिसेंबरची आपल्याला वाट पाहावं लागेल. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.